बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी आपण वाघाची शिकार करून त्यांचा दात आपल्या गळ्यात घातल्याचा वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यावर स्पष्टीकरण देताना त्यांनी पुन्हा एक वक्तव्य केलं जे वादग्रस्त ठरू शकते. मी त्या दिवशी छत्रपती शाहू महाराज यांची वेशभूषा केली होती आणि वेशभूषेत केलेलं वक्तव्य हे गांभीर्याने घ्यायचं नसतं असं त्यांनी म्हटलंय. त्यावर काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका करत शाहू महाराज हे एक आदर्श आहेत, उलट त्यांची वेशभूषा केल्याने सत्य बोलणं अपेक्षित असतं आणि महाराजांमुळेच कोण शाहू कोण चोर ही म्हण प्रचलित आहे, अशी टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी आमदार गायकवाड यांच्यावर केली आहे. सातत्याने वादग्रस्त वक्तव्याने प्रसिद्धी झोतात राहण्यासाठी संजय गायकवाड असे बेताल विधाने करीत असल्याची चर्चा सध्या जिल्हाभरात सुरू आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
गमतीने ते तुम्ही ते स्टेटमेंट केलं होतं असं मान्य करा.
अरे, ती माझी वेशभूषा होती, शाहू महाराजची वेशभूषा होती. वेशभूषेमध्ये केलेलं वक्तव्य गांभीर्याने घ्यायचं नसतं, ते तात्पुरतं असतं.
शाळेच्या गॅदरिंगमध्ये मुलं महापुरुषांचे, थोरामोठ्यांचे जे वेशभूषा आहे ती करून मंचकावर जातात आणि त्यांचा आदर्श काय होता याची आठवण आपल्याला करून देतात. आणि जेव्हा अशी वेशभूषा केल्या जाते तेव्हा त्या वेशभूषेच्या आड ती आदर्श ही दडलेली असतात. आणि शाहू महाराज हे केवळ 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 सत्य बोलण्याकरता, परिवर्तनाकरता ते अत्यंत प्रसिद्ध आहेत, आदर्श आहेत. त्यांचं काम हे फार मोठं आहे आणि त्यांच्या संदर्भामध्ये गांभीर्याने घ्यायचं नाही असं जर विधान केलं असेल तर ते दुर्दैवी आहे. वास्तविक पाहता शाहू महाराज हे नेहमी सत्य बोलणारे आणि सत्याची पाठराखण करणारे महामानव होऊन गेले आणि त्यांच्या वागण्यालाच जी एक म्हण त्यांच्या वागण्यावर जी पडली, चोर कोण आणि शाहू कोण, त्याच्यामुळे शाहू महाराजांचा गणवेश घातल्यानंतर आपल्या आपच त्या माणसाने सत्य बोलावं हे अभिप्रेत आहे. बोगस ज्या गोष्टी आहेत आणि बोगस विधानं त्या अनुषंगाने कुठेही झाली नाही पाहिजे, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती जोपासल्या जायला हवी.